जय शिवराय एव्हरीवन. तर आज आहे प्रीतिश आणि श्रुतिकाचं केळवण. तर आम्ही तिकडेच निघत आहोत सर्व. आता तयाऱ्या झाल्याच आहे आमच्या आणि रायजिऱ्यामध्येच केळवण आहे. तर त्यांची एंट्री बघा, सर्व तुम्हाला तिथं गेल्यावर सर्व दाखवणारच आहे मी. चला तर मग भेटूया रायजिऱ्यामध्ये. निघालो आम्ही प्रीतिश आणि श्रुतिकाच्या केळवणला. आलो आम्ही रायजिऱ्यामध्ये. रायजिऱ्यामध्ये पोहोचलो आहे. आता चाललो, आता थर्ड फ्लोअरवर आहे आमचा कार्यक्रम. बाकी सर्व यायचे आहे. आम्ही पोहोचलो. आलो आम्ही हॉलमध्ये निघत आहे. एंट्री. हा आहे हॉल केळवणसाठी. बघा सजावट हॉलची. तर एंट्री व्हायचीच आहे, दोघं यायचेच आहे. मी चालू. हे मुलगी येत नसते आमच्यासोबत, जबरदस्ती या लागते व्हिडिओ मध्ये. असा आहे हॉल. कसा झाला डेकोरेट कमेंट मध्ये नक्की सांगा. आता दोघांची एंट्री होत आहे.
नी मैं खुद तो रसूल जावां।
झाली दोघांची एंट्री आणि आता जेवणाचे टेबल लागणार आहे. कशी झाली एंट्री तर कमेंट मध्ये नक्की कळवा आम्हाला. पहिले आता स्टार्टरची सुरुवात. जेवणाची शांततेनं जेवण, सगळ्यांना स्टार्टर. हे दोघ जण आयोजक
काहीच माहित नाही.
हा थकले ते आज, प्रवास झाला त्यांचा. द्या यांना प्रवासा प्रवासानं थकून गेले म्हणून बोलण्याची काही एनर्जी नाही आहे त्यांच्यात. या आमच्या ननदबाई आणि आई फोटो काढण्यात गुंग आहे. स्टार्टर, नंतर जेवण. आणि प्रीतीचे आई वडील, श्रुतिकाचे आई वडील, श्रुतिकाचे आई वडील आणि प्रीतीचे आई वडील, प्रीती तिचे काकू काका आणि त्यांचे मुलं. हे बच्चे कंपनी. जेवणाची तयारी होत आहे. पहिले पण श्रुती आणि प्रीतीची, श्रुती आणि प्रीतीचे ताट तयार झालेले आहे. आजी आणि
चारा नका तुम्ही दोघी जण इतक्या इंटरेस्ट घेताय.
हो, आम्ही चारतो. चारा ना पहिले आईचा पहिले हक्क. गेली ना रे तुझी प्रीतीश? नाही आहे ना? आईच्या हातचा पहिला घास.
पहिले सासूच्या
हे सासूच. आता सुनबाईला सासूबाई भरवता. गोड पहिले हा, मग तिखट.
हा नाही, गोड गोड म्हटलं. गोड आवडत नाही का रे तुला?
नाही.
हा पापड.
बिट्टू पापड करते की तू?
आता आहे, आता जेवण झालं आहे आणि आता आहे गिफ्ट देण्याची बारी. काय घेतलं भाऊ दे प्रीतीशला? आवडला का? आता सुनबाईला, सुनबाई साडी कशी वाटली?
छान छान, माझा आवडता कलर.
आवडता कलर आहे ना?
गुलाबी.
मग सासू सुनीचा आवडताच कलर आहे आपला, आवड एकच आहे आपली. काय संपला कुठं अजून? गे निघाले थोडी काही संपलाही म्हणते कार्यक्रम. आता जेवण झाले, आता विश्रांती चालू आहे थोडी. प्रीतीश आणि स्मृतिका. हा मग, हा मग यांचं झालं की आपण. हेच आहे. ते नाही अरे डान्स पा, किती टाळ्या वाजल्या सगळ्यांच्या. चला.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए.
हम बंदे हैं प्यार के, मांगे सबकी खैर, हाँ अपनी सबसे दोस्ती, नहीं किसी से बैर।
ओए, ओए, भाई वाले भाई साहब एक मिनट, क्या है कि हमारी मीना यहाँ कहीं ऊपर रहती है, हमें उसका पता मालूम नहीं, आप थोड़ा बाजा बजाएंगे ना पैसे बाद में। एक दो तीन चार.
दे दे प्यार दे प्यार दे प्यार दे दे हमें प्यार दे, दे दे प्यार दे प्यार दे प्यार दे दे हमें प्यार दे। दुनिया वाले कुछ भी समझे हम हैं प्रेम दीवाने, जहाँ भी जाए तुझे पुकारे गा के प्रेम तराने। दे दे प्यार दे प्यार दे हमें प्यार दे, ओ दे दे प्यार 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 दे दे हमें प्यार दे।
तर आता सर्व कार्यक्रम संपलेला आहे आणि सर्व चालले आपापल्या घरी. सांगा कसा झाला केळवणचा कार्यक्रम, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सगळेजण बघा, सगळे आपापल्या घरी निघत आहे. आम्ही पण थोडा फोटोशूट करतो आणि आम्ही पण निघतो. सर्व कार्यक्रम आटपला, आता सगळे आपापल्या घरी गेले, आता आम्ही पण निघतो. यांचे फोटोशूट काही संपत नाही, पण आता निघायची वेळ आली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.